नमस्कार, मी रंजना, Annapurna Kitchen Ranjanaमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेली आहे नवीन, बघा फळापासून बनणारी. तर संत्र खूप निघालेले आहे, खूप सारे, कुठेही जाण, कोण्याही मार्केटमध्ये जाण तर संत्र तुम्हाला दिसणारच आणि फ्रेश दिसणार. तर काल मी मार्केटला गेले तर मला दिसले, तर मग घेतले, दोन किलो संत्र घेतले. तर मी एक किलोचा याचं रेसिपी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. ते काय बनवणार आहे ते बघा, पुढे सांगतेस मी त्याचं नाव. तर आपण त्याची सामग्री बघूया. दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि एक लिंबू घेतलेला आहे. तर चला, सामग्री काही जास्त लागत नाही आणि मस्त घरची घरी बनवलेली एवढी चांगली खायला टेस्टी होते. घरी बनलो बनवलेली रेसिपी एवढी छान होते आणि शुद्ध पण, त्याच्यात मिलावट काहीच नाही राहत. तर नक्कीच तुम्ही हे थोड्या वेळात ही रेसिपी बनवा आणि मला सबस्क्राईब जरूर करा बरं का. हे संत्र धुवून स्वच्छ घेतलेले आहे. आता याला पुसून घेऊया. मार्केटहून आल्याच्या नंतर मी दोन पाण्याने धुतलेले आहे. तर चला आता बनवायला सुरुवात करूया. याला असा हे पूर्णपणे छिलका काढून घ्यायचा. हे संत्र असं फळ आहे का त्याचं काहीच वाया जात नाही. हे साईडला ठेवूया. तर आता हे बघा, याचे अशा पाकळ्या करून ठेवलेल्या आहे. तर हे एक एक पाकळी काढून यामध्ये हे पांढरे पांढरे धागे आहे काढून टाकायचे, कारण जाममध्ये एकदम सॉफ्ट आलं पाहिजे. याचप्रमाणे आपण सगळे संत्र सोलून घेऊया. हे धागे पण असे काढून घ्यायचे. जर बी असेल तर अशी काढून टाकायची, कारण हे कडू नाही होणार म्हणून.
सोलून झालेले आहे. याचे आपण धागे काढून घेतलेले आहे. धाग्याने कडवटपणा येतं, बी काढलेलं आहे त्यामधलं. आणि आता आपण हे दोन छिलके घेतलेले आहे. तर या छिलक्याला पूर्णपणे बराबर असं काढून घ्यायचं. पूर्ण याच्यावरचं जे व्हाईट व्हाईट आहे ती सिलून घ्यायची, ते पूर्ण काढून घ्यायचं. तर याचा पूर्ण कडूपणा निघून जातं. असं वरचं वरचं हे पूर्ण जेवढं पांढरं आहे काढून टाकायचं. एक पोर्शन काढलेलं आहे हे. तर आता याप्रमाणे आपण हे दोन्ही कापून यामध्ये घालायचं आहे. या पद्धतीने आपण हे स्लाइस कापून घ्यायचे. या पण याप्रमाणे स्लाइस करायचे. तर बघा एवढे छोटे छोटे करायचे. आपण बारीक याचा ज्यूस बनवून घेतलेला आहे, बारीक केलेला आहे. तर जे राहिलेले आहे त्याला पण त्याच पद्धतीने सगळं ज्यूस काढून घेतलेलं आहे. आता आपण हे छिलके ठेवलेले आहे. नंतर यामधलं बी काढून हे काही संत्र्याच्या फोडी मी तशाच ठेवल्या नंतर घालण्यासाठी. तर हे ज्यूस झालेलं आहे रेडी. तर आपण याला आता गॅसवरती ठेवूया. गॅसवरती ठेवल्याच्या नंतर थोडं याला गरम होऊ द्यायचं. गरम झाल्याच्या नंतर मी यामध्ये साखर घालणार आहे. याला असं शिलून घेतलेलं आहे, यामधलं बी काढलेलं आहे आणि हे पूर्ण साल काढून घेतलेली आहे, बी पण काढलेलं आहे. यामध्ये बी नाही जाऊ द्यायचं, कारण कडूपणा नाही यावं, जामला टेस्ट यावं, त्याकरता यामधलं बी आणि हे वरचा छिलका पूर्ण काढून घ्यायचा. आता हे आपण यामध्ये घालूया. बघा जे आपण ज्यूस केलं होतं त्यामध्ये घातलेलं आहे. जाम खूप टेस्टी बनते, तर मुलांना खूप आवडीनं खातात, ब्रेडला लावून, चपातीला लावून.
फुल ठेवायची, कारण जोपर्यंत हे पाणी आटत नाही तोपर्यंत फुल फुलच असावी, कारण जोपर्यंत आपण हे पाणी थोडं आटेपर्यंत फुल ठेवायची. नंतर मी सांगते कसं करायचे ते. तर यामध्ये कुठला बी कुठलेही कलर नाही वापरलेले, कुठलीही प्रिझर्वेटिव्ह नाही वापरलेली. पण लिंबाचा रस घालतोय आपण, यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे. आता यामध्ये साखर घालूया, कारण बघा कसा कलर येऊन राहिला. संत्र्याला पहिलेच कलर असते, तर त्या त्यामध्ये कलर घालायची गरज नसते. यामध्ये दोन वाटी साखर घातलेली आहे. आता मस्त याला असं घोलून घ्यायचं. या चम्मच ढवळतच राहायचं, कारण हे साखरेचा पाक जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत चम्मचने ढवळत राहायचं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माझा शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. नक्कीच कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी झाली, मुलांना किती आवडली. एवढं झालेलं आहे. आता याला यापेक्षा घट्ट होऊ द्यायचं. बघा कलर चेंज झालेला आहे, किती सुंदर कलर येत आहे.
मस्त कलर आलेला आहे. तर बघा आपण आता थंड करायला ठेवूया, बघूया हे झालं का बराबर. बघा किती छान कलर आलेला आहे जॅमला, मस्त कलर आलेला आहे, किती छान दिसते आहे. आता याला आपण थंड करायला ठेवूया.
बघा किती छान आणि मस्त घरी संत्र्याचं जॅम बनवलेलं आहे मी. याला ऑरेंज जॅम म्हणतात आणि संत्र जॅम म्हणतात. तर हे घरीच बनवलेलं आहे, नाही यामध्ये कलर घातलेला नाही, काही जास्त सामग्री नाही. आता याला आपण पॉटमध्ये काढून घेऊया. एका भरणीत स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे, त्यामध्ये हे जाम भरते आहे. तर स्वच्छ धुवून कोरडी करायची, पाणी नसावं, पाण्याने खराब होते नाही. आणि मुलांना ब्रेडला लावून चपातीला लावून देऊ शकतो आपण. मुलांच्या आवडीचा आहे, मोठ्यांच्या पण आवडीचा आहे.